ते बघा, ह्या ज्या नसा असतात ह्या नसा जुळवायच्या आणि ही बोटं समान आहेत का बघायची, एवढा फरक आहे आता तुमचा.
हं, हं. होय, फरक आहेच की.
हां, तुमचं म्हणून काहीतरी दुखत असणार. काही नसा बंद होत्यात, ज्या 72,000 नसा आहेत त्यातल्या काही नसा चेपत्यात, प्रवाह कमी होतोय, रक्ताभिसरण प्रक्रिया मंदावते अर्ध्या भागाची, मग ते दुखायला चालू होते.
हां. बरं. बरोबर.
आता माझं बघा, माझं काहीच दुखत नाही, आहे का समान?
समान आहे तुमचं. आमचं ही ही इकडलं भाग कमी आहे.
आता तुमचं बघा. हां, आता इथं पहिला समान करायचं, हे कमी जास्त आहे.
हां. करंगळी कमी आहे इकडं.
हां, ते मी फक्त बरोबर करणार. तुमच्या 72,000 नसा चालू करणार, तुमचं औषध तुमची बॉडी बनवते, हे टेक्निक आहे. आणि त्यातनं औषध द्या म्हटलं, आमचं मीटर पडते देणार.
होय.
तुम्हाला पोटासाठी पण तो अर्क आहे, गोमूत्र अर्क, पण तो साध्या सोप्या गोष्टीनं होत असला तर होते म्हणून मी दिला नाही तुम्हाला,
हं, हं, हं.
एवढा फरक आहे. तुमचे किती गाय आहेत?
तीन आहेत.
गोमूत्र अर्क बनवायला शिका की.
नाही, मी इकडे येऊन 15 दिवस सगळे शिकून जाणार आहे.
मी 1000 रुपये लिटर विकते.
होय. आणि त्याचं महत्त्व आता लोकांच्या कळायला पाहिजे.
होय, ही वात पित्त कफ कमी करायसाठी की तुमच्या
आपल्या घरच्यांची जरी ट्रीटमेंट केली तरी बास झाली की.
होय.
आता घरातलेच पैसे किती दवाखान्यात जातात.
देशी गाय परवडत नाही म्हणतात. माझं गोमूत्रच मला मिळालं दररोज 3 लिटर तरी बास होते, 1.5 लिटर अर्क निघतोय मग त्याचा, तो 1000 रुपये लिटर विकते. आणि हे काय शेतीला रिलेटेड विषय आहे सगळा, त्याच्यामुळे शेती करत करत होऊ शकते.
बरं.
सुरुवातीला शेतीची आपली जमीन चांगली असेल तर पीक चांगलं येणार, आणि पीक चांगलं खाल्लं तर आपलं आयुष्य वाढणार.
चांगलं. बरोबर.
इथं जर दुखतंय काय?
होय.
इथं कोणीकडे कमी जास्त दुखतंय काय? एकसारखं दोन्हीकडे आहे?
दोन्हीकडे पण एकसारखं.
ठीक.
आता इथंच दुखालंय का?
पण तिथं इकडल्या साईडला लई दुखायला.
हां, काय नाही, मी वात काढायचा विषय, वात काढावली हा तुमच्या बॉडीतला फक्त, बाकी काय सुद्धा नाही.
हां हां.
तर ही मांडी डायरेक्ट खाली टेकली पाहिजे, ही टेकत नाही.
आहे.
तुम्हाला गुडघेदुखीची लक्षणं आहेत.
आहे. बरोबर.
हे माझं टेकवून दाखवतो, डायरेक्ट असं खाली बसते. मग काय होतंय, इथल्या नसा आता ते ताण पडते बघा, दाखवतो मी तुम्हाला.
आणखी
ताण पडलं, तीनच चपत्या, ती चपली की गुडघ्याकडे वंगण येत नाही, मग गुडघा घासायला चालू होते, गुडघा सुकला की.
होय. बरोबर.
मग ते इकडल्या बाजूला आणि इकडल्या बाजूला असा खालवर चपलेला असतो.
हां.
मग त्यात ही थेरपी असं सरळ करायची, मग वंगण जाते खाली, आणि जे मी खायला सांगणार ते वंगण तयार करते.
सरळ
संपला विषय.
तयार करा.
आहारच औषध बनवायचं. उद्या जर अंग दुखतंय, जर दुखलं तर समजायचं लवकर बरं होणार, म्हणजे त्या नसा चालू झाल्यात म्हणून समजायचं, ती लक्षणं.
होय. चालू झालं. हां.
इथं जर दुखतंय का,
लई लई. हो.
इथं रक्त थांबलंय शिरात, म्हणून हे दुखायला.
होय. लई दुखलं.
भविष्यात वेरिकोन वेजची लक्षणे. एक अंगावर पायाकडे आहे, बस. नाकान श्वास आत घ्या, तोंडान सोडून द्या. आणखीन एकदा. बस, ढिल्लं सोडा. हे पॅक आहे बघा तुमचं, वाजलं नाही त्यांच्यासारखं त्या बाजूला.
हम्म.
ते लूज झालं की मग तुमचं बरंच कमी होईल.
तिथं लई दुखायला लागले.
हे वाकडं पण फॅटच आहे. पालथं झोपावं. इथनंच अर्धा भाग परत बंद व्हायला सुरू होतो L4 L5 मध्ये. महिना दीड महिना त्या गोष्टी खावा सगळ्या. कॅल्शियम जर तयार झालं, हे पण फॅटच आहे बघा. इथं पण कटकट वाजलं नाही. एक महिन्याभरानं जर असं एक सेटिंग केलं ते खाल्ल्यानंतर मग सुरळीत चालू होईल.
हम्म.
जर दुखतंय काय?
हम्म, हम्म.
हे हात अवघडते कधी
होय.
इकडच्या पेक्षा जर जास्त दुखते रे.
जास्त होय.
मांडीला ताण लागते
होय.
इकडं जास्त लागते कमी.
इकडं कमी.
उठून बसा. असं हात करा. काय काय केलेली थेरपी बरोबर आहे की नाही बघूया. बघा बरं.
होय, आहे की आत्ता लेवल आले. मगाशी कमी होती हे खरं.
हां, मग सायन्स इथल्या इथं दिसलं तुम्हाला?
दिसलं की.
एवढं चांगलं आहे तरी लोक कळते पण ओळख नाही म्हटल्यासारखं लक्ष देत नाहीत. आता तुम्हाला इथं उड्या मारते बघा.
हम्म.
वात,
वात आहे का?
हां, वात आणि थोडं पित्त आहे कधी कधी.
पित्ताचा मला कधी त्रास होत नाही.
नाही, ते संडासमधनं बाहेर जात असेल.
हां हां.
आता दुखणार बरं का. कधी मुंग्या येतात हाताला काय?
तर लय मुंग्या येते.
हां,
आई ग. आ. असं पायात नाही ते का नाही, अशी लय मुंग्या येते, चवड्यावर बसा येत नाही.
ती पण बसायला येईल. नाचण्याची आंबे ते बाकीच्या गोष्टी खायला चालू करा. व्हॉट्सअपला पाठवते.
चालतंय.
आपलं चवड्यावर संडासला बसणे एक प्रकारचा योग आहे, तरच आपलं पोट साफ होते.
होय.
तुम्ही कमोडमध्ये बसला तर पोट साफ होणारच नाही. फक्त आता ते खाली बसायच नसते म्हणून तिथं बसायची मजबुरी आहे.
हम्म.
असं ओके.
मोडले.
आता इथं काय दुखणार नाही.
नाही, इथं लय दुखलं.
तुमची ही बाजू कमी काम करते नसांची, त्याच्यामुळे तिकडं दुखले.
हां. दुखलं का?
हां, उलट्या बाजूला दुखते, अवधान असते. इथं जरा सांध्यात मांस अडकले,
बरं.
ज्यावेळेस कॅल्शियम वाढेल आपोआप निघून जाईल.
इकडली बाजू एक दुखते अशी.
इकडची उलटी बाजू दुखते, फॉल्ट जिकडे झाला आहे तिकडे दुखत नसते. श्वास घ्या नाकानं आणि तोंडानं सोडा. आणखी एकदा. हे डोकेदुखी, चक्कर येणे, सायनस, मायग्रेन ह्याच्यासाठी थेरपी आहे डोक्याची.
सर्दीचा रेशो मेंटेन ठेवते.
हम्म.
आत कवटीमध्ये आपल्या मेंदूच्या वर आवरण असते एक सर्दीचं. ते अति पातळ चालत नाही, अति घट्ट चालत नाही, प्रॉब्लेम होते. मेंटेनच ठेवायला लागते टेम्परेचर, नाहीतर मग डोकं दुखणार, चक्कर मारणार,
हम्म, हम्म, हम्म.
सर्दी येणार. पूर्वी न्हावी तेवढी असं कान वाढायची कधीतरी किंवा मान, ते पण आता म्हातारी माणसं बंदच झाली ती.
हम्म, हम्म. आताची पोर. होय, पोरं नाहीत उडत.
हे छोट्या मेंदू नसा ओपन होते तिथल्या सगळ्या.
कान वाढलं की.
कान वाढला की फक्त वाजला पाहिजे.
हां, कुठे शिरलं?
हां, नाही वाजलं की मग दुखतंय 2 दिवस असं होतं. उठून उभा राहा, हे असं करा, असं उभं राहा, तिकडं बस, मान सरळ करा, करा सरळ करा.
ऐकू.
हे हात सोडा, कानावर असं सप्त्या झटका. जरा एक 4 पावलं चालून या, चालू राहते तसंच. खाली चवड्यावर बसून बघा, चवड्यावर बसून बघा.
फरक पडला बघा. असं मला उठा येत नव्हतं. असं बसलो का नाही, असं असं टेकायचं आणि मग उठायचं.
हात टेकून उठायला लागत होतं.
हां, आता आता बिन हात टेकता उठायचं.
आता फक्त करता, आता बसता उठताना काय करायचं, असं सप्पेच बसायचं आणि उठताना पण सप्पे उठायचं, असं ठेवायचं.
हम्म, हम्म.
पुढं सर ते पॅन्टमुळं होते तसं.
बसायचं. हम्म. पॅन्ट टाईट झाली.
एक थोडे दिवस काय करायचं, भिंतीकडला बसताना आपल्या रूममध्ये भिंतीकडला टेकून बसायचं.
हम्म. हां, असं पाठीमागं.
हां, कसं ती पण चवड्यावर असं सप्पे पाय असं बसायचं, म्हणजे मागं सपोर्ट असतो.
हां,
एक दररोज एक 15-15 मिनिट बस, ह्याच्यापेक्षा हा उठायचं.
बसायचं आणि उठायचं.
एक 15-15 मिनटं तसंच बसायचं, परत मांडी घालून एकदा बसायचं.
हम्म.
असं जेवताना खालीच बसताय काय? हां, मग काय विषय,
हो, जेवताना खाली. पण 10-15 मिनटं जेवण झालं का नाही की हे होते, मुंग्या येते ते.
कंटाळ अवघडतंय. आता इथनं पुढं अवघडणार नाही. आता कसं वाटायला तुम्हाला?
आता हलकं वाटायला लागलं.
हलकं वाटायला.
चालून जर आलो का नाही, आता हलकं वाटायला.
हां,
हे असं बसल्यावर उठायला नव्हतं मला हात टेकायचं.
आता उद्या थोडं जर थोडंसं दुखलं पाहिजे, वेगळं काम केल्यावर कसं अंग दुखतंय, तसं दुखलं तुमचं चालू झालं म्हणून समजायचं.
हां,
नाही दुखलं तर मग एकदा 2-3 दिवसात येऊन जायला लागतंय. दुखलं तर मात्र महिन्याभराने या.
बरं चालतं.
एक 2 ते 3 वेळा केलं तुमचं कायमचं क्लिअर होऊन जाईल.
दुखलं तर मग महिन्याने यायचं, नाही दुखलं तर एक 2-3 दिवसांनी यायचं.
हां, यायला लागतं.